नमस्कार मित्रांनो, मी आपल्यातलाच, मी तुमच्यासारखा. भले मी बंगल्यात राहतो तरी पण मी तुमच्या मदतीला येणार आहे. भले गेटवर बंगल्याच्या तुम्ही आलात तर कुत्रे बांधलेले दिसतील, त्यामुळे तुम्हाला आत येता येणार नाही, किंवा वॉचमन साहेब नाही करून बाहेरच्या बाहेर ढकलून देतील, साहेब आत आराम करत असतील तरी देखील. कुठे मीटिंगला गेलेत, कुठे काय गेलेत, कारण सांगून आपली बोळवण केली जाते. साहेबांच्या पक्ष कार्यालयात गेलात तर त्यांच्या जवळचे सचिव, पी ए, फी ए, अजून वेगळे पदाधिकारी हे तुम्हाला साहेब नाही आहेत, काय काम आहे मी करून देतो असं देखील म्हणतील. पण मित्रांनो, आता या इतर वेळच्या गोष्टी बदलल्या आहेत. आता बंगला सोडून उन्हा तानात तहानलेल्या परिस्थितीत जे आता थंडी गारठ्याचं स्वेटर न घालता गळ्यात मफलरी घेऊन हे तुमच्याकडे यायला सुरुवात होती. मी तुमच्यातलाच आहे, तुमच्यासारखाच आहे, गल्ली बोळातनं फिरणार आहे, मी आतापर्यंत ह्या ह्या गोष्टी केल्या, भले त्या ग्राउंडवर दिसत नसतील पण आम्ही त्या केल्या. त्याचे फोटो फेसबुकमधनं चार आण्याचं काम बारा आण्याच्या स्वरूपात दाखवणं, हे सगळं आता आपल्याला बघायला मिळेल. फेसबुकवर याच्याच पोस्ट जास्त दिसतील, कारण निवडणूक आली आहे. या निवडणुकीमध्ये जे तुमच्याकडे येतात ती लोक म्हणजे व्यक्तीच्या मागं पुढं घोळका करून आपल्या दरवाज्यात जी येतात मतं मागायला, ती लोक असतात कार्यकर्ते, नेत्याचे कार्यकर्ते. साहब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है. हे बघा ना, म्हणजे आपण कसं म्हणतो, एक मराठीत म्हण आहे की तू हो पुढे, मी तुझ्या पाठीशी आहे. कोणी असं म्हणताना ऐकलंय का की मी पुढे होतो तुम्ही पाठीशी राहा, किंवा तुम्ही पुढे व्हा? नाही, कोणी असं बोलताना पाहिलंय का की तुझ्या ऐवजी मी पुढे होतो? कुठलाच साहेब नाही हो. साहेब कधीच असं म्हणत नाही की मी तुमच्या पाठीशी आहे. पण कार्यकर्ते मात्र म्हणत असतात, साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है. साथ आहेत बरोबर आहे, कुठे पाठीमाग का का पुढं? काय आहे, कार्यकर्ते पुढे पुढे चालतात, साहेब मध्ये राहतो किंवा घोळक्यात राहतो, आजूबाजूने सगळे कार्यकर्ते असतात. म्हणजे काही झालं तर ते कार्यकर्त्यांवर, साहेब मात्र सेफ. आणि कामाच्या बाबतीत म्हणाल तर कमिशनला साहेब पुढे आणि देखरेखीला छोटे मोठे कार्यकर्ते बस. निवडून आलेल्या नगरसेवकाच्या कार्यालयात गेल्यावर नगरसेवकाचे जे जवळचे लोक कार्यालयात बसलेले असतात तेच साहेब आज झोपत असलं तरी सांगतात, नाही साहेब बिझी आहेत, आज भेटणं शक्य नाही. अहो, बऱ्याचशा आमदार आणि नगरसेवकांच्या कार्यालयात लेटर हेडवर सह्या करून त्वरित लेटर हेड ठेवलेली असतात किंवा कार्यकर्ता सांगितला की हा माझ्या जवळचा आहे की साहेबाच्या सह्या होतात. साहेब स्वतः समजून घ्यायला कधीही तयार नसतो. ठराविक वेळेत मी लोकांना भेटीन, चौकात चौकात त्यांच्याशी बसून चर्चा करीन, असा कुठला नगरसेवक बघितलाय का? उत्तर येईल बिलकुल नाही. माझं बोलणं कधी कदाचित कडवट असेल, लोकांना लागल, बऱ्याचशा नगरसेवकांना लागल, त्यांच्या कार्यकर्त्यांनाही याच्या बाबत राग येईल माझ्या या बोलण्याबाबत. पण मित्रांनो, जरा विचार करा की नगरसेवकाच्या कार्यालयात गेलायत आणि तुमचं काम पटकन झालं. तुमची कामं होण्यासाठी तुम्ही निवडून दिलंय आणि मी तुमच्यातलाच आहे, ट्वेंटी फोर आवर्स तुमच्या सोबत आहे म्हणणारे निवडून आल्यावर चोवीस तास तुमच्या सोबत असतात का? तुमचे फोन उचलतात का? विचार करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की आज कार्यकर्त्यांचा मान सन्मान, तळागाळातील जनतेचा मान सन्मान नगरसेवक ठेवतात का? उद्या नगरसेवक झाल्यावर त्या नगरसेवकाकडे तुम्ही जाऊन म्हणा, साहेब मी तुम्हाला मत दिलं, माझं एवढं काम करा. बघा काय उत्तर येतं. धन्यवाद, आभारी आहे तुम्ही मला मत दिल्याबद्दल, मी तुमचं काम करतो, असं म्हणताना दिसतं का बाबा? उत्तर येईल नाही. म्हणतील मला मत दिलं, मला काय माहिती की फॅक्ट आहे. तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा की मी बोललोय तसं घडतं नाही घडतं. आपल्या विभागातील नगरसेवक twenty by twenty four by seven आपल्याकडे अवेलेबल असतो का? आपले प्रश्न, भांडणं, इतर प्रॉब्लेम तो तेवढ्या तत्परतेने कधीही गेलं तो सोडवतो का? आपले फोन उचलतो का? याचा कमेंट करून मला नक्की सांगा.